ए जानू, स्वीटी कुठे गेली?
कुठे?
ए स्वीटी, दीदी, स्वीटी कुठे गेली?
काय माहिती स्वीटी कुठे गेली.
ए स्वीटू, ए स्वीटी, काय करते माझी स्वीटी? कुठे गेली? बघूया आपण हा, स्वीटी कुठे गेली?
स्वीटी कुठे गेली?
बाई, इकडे तर काळोख आहे. स्वीटी इथे पण नाही. स्वीटी इकडे पण.
इथे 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 इथे.
अगं स्वीटी कुठेच भेटत नाही. गेली कुठे ती?
स्वीटी, स्वीटी कुठे स्वीटी? ही बघ.
अगं बाई, ही काय करते? ए स्वीटी, काय करतेस तू?
टमाटर देतो टमाटर.
बाई, टमाटर बडे मजेदार, टमाटर बडे मजेदार.
टमाटर.
घे घे, खा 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 खा. ए काय?
स्वीटी, घे बाबू घे.
एकदा खाल्लास ना, एक खाल्लास ना तू?
बघा, स्वीटीला नको बोला, ती नाही घेत तोंडात. ए, घेतला घेतला घेतला.
ए स्वी- <laughs> ए, घेतलेलाच टाकतो. स्वीटी काय? हा घे तो आता.
नाही नाही नाही.
हा घे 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 घे, दे, दे माझ्याकडे दे दे.
घे बाबू. या.
आता तुझा थोबडा फोडते, थांब. च- तिथे पाहिला. काय काय काय? ते पाहिलं. आली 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 आली. ए पलकुटी स्वीटी टमाटर घेऊन पळाली. आमची स्वीटी टमाटर घेऊन पळाली. लुटुक मुटुक लुटुक मुटुक चालते कशी स्वीटी? लुटुक मुटुक लुटुक मुटुक चालते कशी? दे दे लवकर, दे पटकन, दे लवकर, दे पटकन. काय तुझ्याकडे दाखव. दे.
हा.
दे स्वीटी, दे लवकर. दीदी घे, दीदी घे.
स्वीटी, चुप चुप.
दे लवकर, दे लवकर.
बाबू दे, बाबू दे टोमॅटो.
दे टमॅटो दे बाबू, दे मला, दे मला दे. आता नाही देणार ती. तुझं येते, तुझं येते, तुझं येते.
स्वीटी, टोमॅटो दे बाबू. स्वीटी, हे स्वीटी,
आता गेला टमाटर गेला. आता टमाटरची कोशिंबीर होणार आहे.
घे लवकर लवकर दे बाबू. स्वीटी दे.
हम्म, दे दे, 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 दे.
ए
आगाऊ नुसती स्वीटी, खाऊ नको. बुबू झालंय ना हे बघ, आता बरं झालंय जरा. आता बरं व्हायला लागलंय.
ए, हात नका लावू. घे घे घे.
हा बाई, इथे स्वीटीला बरं झालं आता. आमच्या बुबू झालेला स्वीटीला, आमच्या स्वीटीला बुबू झालेला. मम्मा गावाला गेलेली, स्वीटीला बुबू झालेला. <laughs> भम.